बाय, जसे की आपल्याला सूरज दादा भेटलेत. दादा लवकर आता 49.2K झाले, लवकरच 50K होणार आहे.
नमस्कार.
इकडं आज आलो आम्ही उसटण्या मैदानाला, तर मोठं सोन्या आम्हाला दिसलं इकडं. जय श्रीराम मित्रांनो, आज आम्ही आलो उसटण्या मैदानाला, तर आल्या आला आम्हाला सोन्या दिसल्या, मोठा सोन्या. तर तुम्हाला मी मोठा सोन्या दाखवतो. इकडं आज आलो आम्ही उसटण्या मैदानाला, तर मोठा सोन्या आम्हाला दिसला इकडं.
तो गेट धवा.
पकड
पकड पकड. जास्त नाही तर बोल ना का भाऊ भेटले आपला. तुम्हाला आजच्या या शर्यतीसाठी आणि नक्कीच आपला नंदी असाच नाव करत आहे. धन्यवाद. जास्त मोठी का नाही येत माहिती आहे का?
बाय, जसे की आपल्याला सूरज दादा भेटलेत. दादा लवकर आता 49.2K झाले, लवकरच 50K होणार आहे.
नमस्कार.
वाट बघतोय. आणि
नक्कीच मित्रांनो, तो फक्त एक सबस्क्रायबर हा एक नंबर आहे आणि हा जो अड्ड्यामध्ये सर्व लोक भेटतात तो प्रेम आहे ना, तोच पाहिजे. हे सबस्क्रायबरचं एवढं काही नाही. आणि नक्कीच आपला भाऊ बघा एवढ्या उन्हातानामध्ये व्हिडिओ बनवतोय, कारण का एक व्हिडिओ मागे ना खूप जास्त मेहनत असते मित्रांनो. आणि उन्हातानात संपूर्ण बैलांची माहिती घेणे, शर्यती दाखवणे, खूप तुम्हाला घर बसल्या ही माहिती बघायला भेटते, शर्यती बघायला भेटतात. नक्कीच भाऊ खूप मेहनत घेत आहे, सपोर्ट करा आपल्या भावाला.
आपल्याला आज दादा परत भेटलेत. दादा तिसरा ब्लॉग आहे आपल्या महबूब बैलाचे मालक आहेत. तर आज परत दादा बोलले की घरची गाडी पळणार आहे. आता किती म्हणजे किती मिनटं, किती नंतर, किती टाईम आपल्या गाडी पळणार?
बघू आता, चालू स्टेजवरच चालू आहे. बघू कुणाचं नाव आहे का काय आहे बघू. नाही तर आमच्याच घरच्या गाडीचं नाव द्यायचा विचार चालू आहे आता. चालू आहे स्टेजवर, घरच्या गाडीचं नाव द्यायचा विचार करून नाव देऊ आम्ही.
आपल्या बैला पहिल्यांदा बघितलं मी, जय श्रीरामचा टॅटू आहे, प्रभू श्रीरामचं नाव दिलं. तर भाई कोणता बैल आहे, कुठून आणलाय? हा पिसवली.
कन्हैया पिसवली.
जसं की बघू शकता आपल्या समोर सुंदर आलाय पुसेगावला मैदानात जो पळाला सुंदर, तो सुंदर आपल्या समोर दिसतोय.
बिनजोडचा बादशाह सुंदर बघू शकता आपल्या समोर सुंदर आहे आज 7171. बाई कोणाला ऐकत नाही बैल, कोणाला ऐकत नाही बैल ह्यो. बाई मग हा कोणता आपला कोणता बैल आहे?
गुड्डू शेठ पटेल, तलोजा.
छोटा मथुर.
छोटा मथुर.
तर मित्रांनो बघू शकता छोटा मथुर आणि पुढं सुंदर चाललंय.
7677, Taloja, Guddu Sheth Patel, Taloja.
आपलं 50-50 नंबरचं बावऱ्या बैल आणि त्यासोबत मालक जयेश पाटील दादा. छोट्या आपल्या बावऱ्याच्या बैलाला लागले पायाला, रक्त निघतंय म्हणून बैल जरा कमी वेगाने पळाला.
स्टार्टिंगलाच खाली गाडी वायबल झाली ना, तवाच फुटल्या असतील, तवाच फुटल्या असतील त्या.
असं आपला लाडका बैल मोठा सोन्या हिंद केसरी. हा कोणता बैल आहे? लक्षा. मोठा सोन्या आणि लक्षा बघू शकता तुम्ही. पब्लिक बघा किती जमा झाले मोठ्या सोन्यासाठी. जसं की बघू शकता आपला हरण्या हिंद केसरीचा मानकरी 2024 हरण्या बैल. उसटणे मैदानात बादली आलाय, बघू शकता तुम्ही. सोन्या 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 सोन्याने गाडी मारली. सोन्या बैल रेसरसाठी पळवलेला, गाडी नव्हती, रेसरसाठी पळवलेला सोन्या बैल. मित्रांनो आम्ही निघतो आता इकडनं घरी जाण्यासाठी, कारण की हे उसटणे मैदान आमच्या घरपासून जाम लांब आहे, म्हणजे खूप म्हणजे खूप लांब आहे. तर आम्ही आत्ता निघालो नाही तर आम्हाला घरी जायला जाम लेट होईल, अंधार होईल. मग आता आम्ही इकडनं निघतो आणि त्यानंतरची गोष्ट आम्ही तुम्हाला मोठ्या मोठ्या बैलं दाखवली, पण मोठी गाडी पळताना दाखवू शकलो नाही. जसं गेल्या तुम्हाला व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं की तुम्हाला मोठ्या बैल तरी दाखवेन, तर माझ्याकडनं जेवढं झालं तेवढं मी मोठ्या बैल दाखवले तुम्हाला.
नेक्स्ट वेळ पळताना पण दाखवीन, कारण हे मैदान आमच्या घरापासून जाम लांब आहे. तसं बोनवली अड्डा झालं तर आमच्या घराच्या जवळच येते. तिकडे आम्हाला किती टाईम झाला तर आम्ही तिकडे थांबू शकतो. तर पुढच्या वेळी पक्का तुम्हाला पळताना दाखवीन मोठ्या गाड्या. आज आपल्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं मोठ्या सोन्या, महान हिंद केसरी राजा आलाय, हिंद केसरी राजा.
मोठी गाडी लाईव्ह मध्ये तुम्हाला दाखवतो. मोठी गाडी पळताना तुम्हाला लाईव्ह मधून दाखवतो बघा. जायचं.
नको चल. आता आपल्या समोर जस्ट हिंद केसरीचा मानकरी राजा गेला 2024 आणि आत्ताच जस्ट आपला महान हिंद केसरी 2024 पुसेगाव हरण्याही गेलं आहे. त्याचा इकडे सत्कार केला गेला. तर सत्कार केल्यानंतर आम्ही हरण्याला हे बघितलं, एकदम भारी सजावट करून आणलेले हरण्याला. आणि आपण बावऱ्या बघितला, आज लक्ष्या बघितला. बावऱ्यासोबत जो होता काळा काळा बैल तो लक्ष्या होता, छोटा लक्ष्या. मोठ्या लक्षाचा देवच आहे बाबा. तर मित्रांनो, चला बाहेर निघून तुम्हाला मी ब्लॉग कंटिन्यू करतो.
काय करतो आता?
तर मित्रांनो, आजचा ब्लॉग एवढाच होता. तर आता आम्ही निघालो आहे घरासाठी. तर चला मित्रांनो, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. जय श्रीराम, जय महाराष्ट्र.